नमस्कार मंडळी, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत करतो आहे. धन्यवाद.
ज्ञानेश्वर महाराज की जय.
काही दर्शनासाठी चाललेली आहेत गाडी दोन माणसं सगळी.
झाला तुझा बोलूची.
नमस्कार मंडळी, आम्ही आता इकडे जेजुरी मंदिरकडे गेलो खंडेराया आणि इकडून आम्ही आता मोरेश्वर गाव गणपतीचे दर्शन घेणार आहोत. हे भाग तुमका मी पूर्ण या भागात दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा जेजुरी मंदिरात चालले तिकडे दर्शनासाठी. हे पाहुणे तिकडे. हे बघा इकडे जेजुरी आता आम्ही गडावर इलाव इकडे आणि पूर्ण असो परिसर आहे इकडे. आणि आता माणसं इकडे चालली आहेत वरती वरती गडावर. बघा पायऱ्या एकदम उंच आहेत आणि आता इकडे माणसं चढतात आमची आहेत. मग जेजुरी खंडेराया या मंदिर आहे इकडे आणि इथे तो मेन गेट आहे इकडे. आणि इकडे माणसं चढत पाय पाहुणे वरती आहेत.
बघा उंच असे पायरे तिकडे मेन गेट जवळ. हे बघा जेजूरचं मंदिर आहे इकडे. आता आमची मंडळी चालली आहे पुढे पुढे अशी दर्शनासाठी. हे बघा जेजुरी मंदिरात आता आलेलीच माणसं इकडे दर्शनाका. तर दर्शन झालेला. आणि ह्या इकडे मंदिर आहे, इकडे पूर्ण असं परिसर आहे मंदिराच्या भोवतीने. जेजुरीसाठी इकडे दर्शनासाठी इलेले आपले बानेवाडीतली माणसात पूर्ण, आणि दर्शन झालेलं आता. बघा आता जेजुरी मंदिरात इकडे आम्ही इलेलो आहे आणि इकडे दर्शन झालेलं आमचा. इकडं दर्शन घेऊन आता आम्ही इकडे निघाला होता खाली खाली. असे पायरी आहेत पूर्ण काळी त्रिदगडाचे. बघा इकडे आता गाडी इलेली आहे आपली आता, आणि आता इकडे आम्ही मंदिराकडे चाललो आहोत. श्री क्षेत्र मोरगाव गणपती याच्या दर्शनासाठी चाललेलो आहे इकडे.
काय नको डोको बघू नको काय अवधूतला.
हे बघा, आम्ही आता इकडे मोरेश्वर मंदिरकडे येलो. असं मंदिर हा. आणि इकडे माणसं पुढे पुढे चालली आहे तिकडे. बघा, प्रत्येकडे देव आहे तिकडे गणपती.
लय मोठ मंदिर, अकरा पायरी हो, अकरा पायरी हो. मोर्या गोसाव्यानं त्याचा घेतला अवतार. घेतला.
मोरया गोसाव्याने घेतला वसा.
नमस्कार मंडळी, हो जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.